भारताचे uprashtrapati jaydip dhankad यांच्यातील शेतकरी आणि शेतकरी पुत्र एकाच वेळेस जागृत झाला आणि त्यावेळेस त्यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये केंद्रीय कृषी मंत्री shivrajsinghchouhan यांना अनेक सवाल केले, त्यांना झाप झाप झापले. एवढंच नाही तर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सुद्धा त्यांनी उपरोधिकपणे टीका केली. ती टीका काय होती आणि त्यांच्या या भाषणाची चर्चा सध्या भारतभर होती आहे. शेतकरी त्यांचं खूप कौतुक करतायत. नेमके त्या भाषणामध्ये त्यांचे मुद्दे काय होते याच्यावर आपण थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. त्यांनी त्या भाषणामध्ये म्हटलं की सध्या शेतकरी खूप हाल अपेष्टा सहन करतो आहे, त्याला वेदना होत आहेत, त्या वेदना मला पाहवत नाहीत आणि आपल्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांनी जर योगदान दिलं असतं तर आज शेतकऱ्यांची ही हालत झाली नसती. त्यानंतर ते म्हणाले की आपल्याकडे शेती उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं आणि कृषी उत्पादनाचा हा मोठा व्यापार आहे, परंतु या मोठ्या व्यापारापासून जो उत्पादन करतो तोच त्यापासून दूर आहे आणि त्याला मार्केटपर्यंत, त्याला या मार्केटिंग लाईनमध्ये, कृषी उत्पादनाच्या व्यापारमध्ये आपण आणण्यामध्ये कमी पडलेलो आहोत. त्याच्यामुळे शेतकऱ्याचे दिवस आज वाईट आहेत. त्यांनी थेट कृषी मंत्र्यांना सवाल विचारला, कृषी मंत्रीजी, जर आपण याबद्दल जर पावलं उचलले असते तर आज शेतकऱ्यांवर हे दिवस आले नसते आणि शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी वागण्यामध्ये, जगण्यामध्ये आणि आर्थिक स्थितीमध्ये बदल दिसला असता. परंतु आपल्या संस्थांकडनं, तुमच्याकडनं विशेष म्हणजे या संदर्भातले पावलं उचलल्या गेलेले नाही. पुढे ते असं म्हणाले की का अशी स्थिती निर्माण झाली, शेतकऱ्यांनी फक्त उत्पादन काढायचं आणि सरकार जो काय भाव ठरवतं त्या भावावर विसंबून कधीपर्यंत राहायचं, शेतकऱ्याला भाव का मिळत नाहीत, त्यासाठी धोरणं का आखले गेली नाहीत. पुढे ते शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात बोलले आणि ते असं म्हणाले की शेतकरी आंदोलन करता झालाय, तो आता रस्त्यावर उतरलाय आणि त्याच्या आंदोलनाला खूप कमी समजणं ही आपली मोठी चूक होईल, त्याच्यासोबत चर्चा केली गेली पाहिजे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की जगभरात ते संदेश देतात की चर्चेतनं मार्ग सुटतो, संघर्ष टाळला पाहिजे, चर्चा केली पाहिजे. त्यामुळे तुमच्या सरकारला आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चर्चा करण्यासाठी कोणी अडवलंय, त्यांच्यासोबत सरकार चर्चा का करत नाहीत? आणि मी शेतकऱ्यांना स्वतः म्हटलं की आपण हे आंदोलन थांबवलं पाहिजे किंवा हे कुठेतरी मिटवलं पाहिजे. तर त्या शेतकऱ्यांनी मला एक मेसेज दिला. तो मेसेज असा होता की आम्हाला जे वादे केले होते ते वादे पूर्ण का करण्यात आलेले नाहीत. वाद्यांमध्ये काय होतं तर MSP चा कायदा करा असा वादा मोदी सरकारनं केला होता. त्याचबरोबर स्वामीनाथन आयोग आम्ही लागू करू हा सुद्धा वादा केला होता. आता हे दोन्ही वादे पूर्ण न होणारे आहेत, याच्यावर मी नंतर कधीतरी बोलेल. परंतु मोदी सरकारनं पूर्ण न होणारे वादे त्यांच्या आश्वासनांमध्ये का दिले आणि ते जर दिले असतील तर ते आज पूर्ण का करत नाहीत, असं त्या ठिकाणी उपराष्ट्रपतींचं म्हणणं होतं. पुढे ते म्हणाले की कुठल्याही सरकारनं जी आश्वासनं दिली ती तातडीनं पूर्ण करायला पाहिजेत आणि त्यातल्या त्यात जर शेतकऱ्यांना आश्वासनं दिली असेल तर तिथं कुठलीही भीडभाड न ठेवता त्या ठिकाणी पूर्ण केल्या गेली पाहिजे. त्यानंतर ते कृषी मंत्र्यांना म्हणाले, माननीय कृषी मंत्री जी, आपके पहले जो कृषी मंत्री थे उन्होंने कुछ वादे किए थे, वो किसान बता रहे, लेकिन वो वादे लिखित स्वरूप में थे क्या? अगर वो लिखित में थे तो वो पूरे क्यों नहीं किए जा रहे? अशा पद्धतीचा सवाल त्यांनी थेट कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांना विचारला आणि शिवराज सिंग चौहान यांचं तोंड त्या ठिकाणी पाहण्याजोगतं झालं होतं.
त्यानंतर पुढे ते अजून भावूक झाले आणि ते म्हणाले की माझे वडील सुद्धा शेतकरी आहेत, मैं एक किसान का लड़का हूँ और मैंने ये भली भांति जाना है की शेतकरी जो किसान जो है वो कैसा जीता है, तो कशा पद्धतीने जगतो, काय भोगतो, काय हाल अपेक्षा सहन करतो हे मला माहिती आहे. हे जगदीप धनखड म्हणतायत, भारताचे uprashtrapati. पुढे ते असंही म्हणाले की आपण का अर्थशास्त्रज्ञांना घेऊन बसत नाही आहात, त्याला शेतकऱ्याच्या त्याच्या उत्पादन खर्च भरून कसा निघेल, त्याला भाव कसा मिळेल, यासाठी का आपण धोरण आखत नाही आहोत, आपण शेतकऱ्यांना पुरस्कृत का करत नाही आहोत, त्यांना पुरस्कार का देत नाही आहोत. परंतु पुरस्कार तर दूरच ठेवा, आपल्याकडनं त्याला जे देय द्यावं लागतं ते सुद्धा आपण सरकार म्हणून देत नाही आहोत, आपण कमी पडतो आहोत. आणि 75 वर्ष झाले आम्ही एवढं त्या ठिकाणी गाजावाजा केल्या, एवढ्या संस्था उभ्या केल्या, तरी सुद्धा शेतकऱ्याला आम्हाला वरती आणता आलेलं नाही. शेतकरी काय मागतोय तर घामाचं दाम मागतोय, त्याला त्याच्या घामाचं दाम नीट मिळालं पाहिजे. आणि माझे कृषी मंत्रीजी, माझ्या तुम्हाला ह्या विनंती आहे की या सगळ्या गोष्टी आपण आपल्या कार्यकाळामध्ये नीट कराल, अशा पद्धतीची विनंती त्या ठिकाणी शेवटला जगदीप धनखड uprashtrapati यांनी केली. आणि सुरुवातीला त्यांनी प्रचंड टीके सवाल केले, त्यांनी थेट नरेंद्र मोदींवर सुद्धा उपरोधिक टीका केली की तुम्ही जगभरामध्ये शांततेचा संदेश देताय, परंतु तुमच्या देशातला शेतकरी रस्त्यावर उतरलाय, त्याच्यासोबत तुम्ही काय चर्चा करत नाही आहात. आता हे सगळं बोलल्यानंतर खूप वाहवा त्यांच्या भाषणाची भारतभर झाली. परंतु दुसरीकडे जगदीप धनखड हे विरोधकांना बोलूच देत नाहीत असं सुद्धा एक ऐकायला येते. त्यांच्यावर अविश्वास ठराव सध्या येतोय, या सध्या केंद्रामध्ये हालचाली सुरू आहेत. परंतु त्याचबरोबर त्यांनी जे मत मांडलं, माणूस कधी कधी बोलत असताना तो कुठल्याही सत्तेच्या बाजूला असला किंवा कुठल्याही पदावर असला तरी तो काय जगून आलेला आहे, काय भोगून आलेला आहे, आणि ते शेतकरी असताना, त्यांचं कुटुंब शेतकरी असताना, ते किसानचा लडका असताना त्यांना ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या बाहेर आल्या आणि त्या खऱ्या आल्या. आणि त्या संदर्भात आता केंद्रानं धोरणं आखणं गरजेचे आहेत. निव्वळ उद्योगपतींना घेऊन चालणार नाही, तर शेती सुद्धा हा व्यवसाय आहे, त्यातून निर्माण होणारा शेतमाल हा सुद्धा एक प्रॉडक्ट आहे. या पद्धतीने त्याकडे बघणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जनजागृती होणं गरजेची आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.